सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.
इनके आशिक को क्या कोई जाने, मस्ती में झूमे.
तरुणांनो, छत्रपती शिवाजी महाराज जसे जगले वागले तसे बना, त्यातच खरा पुरुषार्थ आहे, असं प्रतिपादन महाकाल सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष महंत श्री योगी रोहतासनाथजी यांनी केलंय. राहुरी तालुक्यातील वांबोरी इथे राजमुद्रा प्रतिष्ठानच्या वतीनं राज्याचे प्रसिद्ध गायक आणि नाथभक्त आकाश शिंदे यांचा नाथ भक्तिगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी मार्गदर्शन करताना महंत योगी बोलत होते. ते पुढे म्हणालेत की नाथ संप्रदाय असा संप्रदाय आहे की जो मुस्लिम बांधवांना देखील सामावून घेतो. यावेळी ओम चैतन्य कानिफनाथ योगी सेवा संस्थेचे अध्यक्ष अशोकराव ससाने तसेच पालनहार दरबार केडगावचे श्री कानिफनाथ गुरु, ओम चैतन्य मच्छिंद्रनाथ दरबार केडगावचे गुरुवर्य श्री अण्णा टेमगिरे तसेच डॉक्टर तनपुरे साखर कारखान्याचे माजी चेअरमन उदयसिंह पाटील, युवा नेते अक्षय कर्डिले, संभाजीराव घुगरकर, धनुभाऊ घुगरकर आदी या ठिकाणी उपस्थित होते. युवा नेते अक्षय कर्डिले यांनी राजमुद्रा प्रतिष्ठानचे आयोजित केलेल्या या कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या आहेत. प्रसिद्ध गायक नाथभक्त आकाश शिंदे यांनी बंगाली बंगाली बोलतो बाबा बंगाली, नका समजू साधी सुदी माझ्या नाथांची उदी, अशी असंख्य गीतं यावेळी सादर केली आहेत. अखंड हिंदू समाज वांबोरी पंचक्रोशी त्याचप्रमाणे संभाजीराव घुगरकर, धनुभाऊ घुगरकर यांच्या सहकार्याने आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमास पंचक्रोशीमधील बहुसंख्य नाथभक्त नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
प्रतिष्ठानच्या वतीने गायनाचा कार्यक्रम यासाठी उपस्थित असलेले सर्व आपले ग्रामस्थ, तरुण मित्र परिवार सर्वांचे सुंदर आपण नियोजन केलं त्याबद्दल राजमुद्रा प्रतिष्ठानचे मनापासून मी आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो. आणि आपलं प्रतिष्ठान अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहे. आम्ही सदैव आपल्यासोबत आपल्या पाठीशी या मित्रमंडळाचे आहोत. भविष्यामध्ये असेच समाजाला एक चांगली दिशा देणारे उपक्रम आणि कार्यक्रम आपल्या मंडळाच्या माध्यमातून असेच असावं अशी या निमित्ताने एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपल्याला सर्वांनाच अधिक वेळ न घेता आता आपला कार्यक्रम गायनाचा चालू आहे. आपल्यामध्ये खास सुप्रसिद्ध आदरणीय आकाशजी शिंदे हे आपल्यासाठी उपस्थित राहिले, त्यांचे आणि त्यांच्या टीमचे मनापासून धन्यवाद. आणि आपल्याला सर्वांनाच गणरायांच्या चरणी प्रार्थना करतो की चांगलं आरोग्य आणि चांगलं प्रत्येकाला भविष्य मिळावं अशी प्रार्थना करून तुम्हाला सर्वांना गणेश उत्सवाच्या आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब व माझ्या वतीने मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम.
सगळ्यात मेन आमचं जर महाराष्ट्रातलं सर्वसाधारण नाथ भक्तांचं जे दरबार आहे याच्याबद्दल आम्ही तुमचं खूप खूप आभार मानतो की आपण आमच्या महाराष्ट्रामध्ये हे जे कार्य करून राहिला ते खूप मोठं कार्य आहे. आणि आमच्यासारख्या छोट्या नाथ भक्तांची हीच विनंती होती की आपल्यासारखा महान तपस्वी कोणीतरी इथं यावं आणि आमच्यासारख्या नाथ भक्तांना काहीतरी माहिती द्यावं, गायडन्स करावं, तुमच्या पदरामध्ये आम्हाला घ्यावं, ही खूप दिवसापासून आमची इच्छा होती. आणि जे आज तुम्ही महासभेमधून इथं आलात त्याच्याबद्दल आम्हाला एक मोठा आधार भेटला, एक शक्ती भेटली, एक ऊर्जा भेटली की आम्ही कुठेतरी आमचा धर्मप्रचार म्हणा, आमच्या नाथांची भक्ती म्हणा, ही प्रकट करू शकतो, हिचा उद्धार करू शकतो, कुठेतरी भक्तिमय वातावरणामध्ये तिचा प्रसार करू शकतो. आणि आमचा सर्वांचा हा एक नियोजित विषय होता की योगीजींची एक सभा घेऊन, ससाना बरोबर आहे ना, योगीजींची एक मीटिंग घेऊन की असा कोणतरी व्यक्तिमत्व आम्हाला द्या की आमच्या महाराष्ट्रातला जे नाथपंथ आहे हा खूप मोठ्या पथावरती वरती जायचे आमच्यासाठी कार्य घडेल. कारण आज आमच्या महाराष्ट्रातले जे नाथपंथ आहेत हे तुमच्यासारख्या तपस्वी लोकांपेक्षा कुठेतरी खाली जातो, वरच्या थरावर नाही गेलेले. पण तुम्ही जे आलात आणि आमच्या महाराष्ट्राला एक दिशा दाखवायचा प्रयत्न केला ते आमच्यासाठी खूप भाग्याचं लक्षण आहे. आणि जे माझं स्वतःचं स्वप्न होतं की असं मी कानिफनाथांचा भक्त आहे, तर कानोबानी ते स्वप्न हे 100% आज पूर्ण केलं. जे तुमचे मी वाक्य बोललो त्या वाक्यामुळे तुम्हाला आनंद वाटतो की योगीजींनी असे व्यक्तिमत्व दिलं आम्हाला की आमच्या धर्मात याच्यामधून सर्वात जास्त प्रसार होणार आहे. तुम्ही आमच्या महाराष्ट्रासाठी लाभले, जसं आम्हाला छत्रपती लाभले ते आमचे महाराज, तसं आज आप नाथपंथासाठी तुम्ही आम्हाला लागले, त्याबद्दल तुमचं मनस्वी आभार, आभार, आभार. जेवढं बोलू तेवढं कमी, आभार.
चतुराई की भी चतुराई और चतुर के भी चतुर, वो है महायोगी गुरु गोरक्षनाथ जी। और अहेला नगर एक ऐसा नगर है कि जिसका बहुत जल्दी पूरे महाराष्ट्र में नहीं पूरे इंडिया में भी नाम जाने वाला है, वो चर्चा में रहने वाला है अहेला नगर। तो अहेला नगर के जितने भी नाथ भगत हैं वो तैयार रहे। बहुत जल्दी गोरखनाथ गढ़ में भी हम कोई प्रोग्राम करने के लिए जा रहे हैं और आप सभी को निमंत्रण देंगे और आप सभी आना। और ये जो दीवानगी मैंने देखी है, मैं भी आप लोगों का दीवाना हो गया। बोलिए चैतन्य गुरु गोरखनाथ भगवान की। आपने थोड़ी देर पहले जो भजन सुना, भजन क्या था मालूम है ना? जिसका गुरु बलवान उसका चेला पहलवान। हम तो चेले भी उसके हैं, दुनिया जानती, पूरा विश्व जानता है किसके चेले हैं। जिस प्रकार से हमारे गुरु महाराज योगी जी ने पूरे हिंदुस्तान के अंदर सनातन धर्म का ध्वज लहराया हुआ है, ऐसे योगी बहुत कम सृष्टि में आते हैं और उनका जीवन पूरा आप देखते ही हो सोशल मीडिया के द्वारा भी, सब चीज के द्वारा योगी जी हमेशा चर्चा में रहता है। और लोग कह भी रहे हैं, पहले चाय वाला था और कुछ समय बाद में कौन सा आने वाला है। तो ये भी परम सौभाग्य होगा कि जो संत एक उत्तर प्रदेश जैसे क्षेत्र को, जिसको दंगा मुक्त और माफिया मुक्त, ऐसे ही कहोगे ना आप लोग, उत्तर प्रदेश में सबसे ज्यादा माफिया थे, लेकिन आज वहां पर माफिया कोई नहीं है। अपने आप को कोई गुंडा नहीं कहता है, कोई कहता तो नहीं है। अगर जो कोई कहता है तो खबर हमारे पास में पहुंचा देना।
बुलडोजर वाले बाबा भी है ना। तो आप लोग बारिश में सभी लोग कितने भाव से, कितने हृदय से आप लोगों ने भजन सुना और हृदय से मैं आप लोगों को, पप्पा को विनती करता हूं कि आप लोगों की मन की मनोकामनाएं पूरी हो और आप लोग एक सच्चे हिंदू भगत बनकर इस सृष्टि का कल्याण करें, जैसे हमारे छत्रपति शिवाजी महाराज जैसे। और भी छत्रपति शिवाजी चाहिए ना हमारे को, अब भी चाहिए। वक्त ऐसा है, समय ऐसा है कि छत्रपति शिवाजी महाराज फिर जन्म ले रहे हैं और वो हर दिल में जन्म लेकर बैठे हुए हैं। हर हिंदुस्तानी छत्रपति शिवाजी महाराज है जब धर्म के ऊपर बात आएगी। मैं अपनी वाणी को विराम देता हूं और आप किसी को भी मिलने की इच्छा हो तो मैं गोरखनाथ गढ़ में मेरे को नियुक्त किया है नाथ संप्रदाय ने महाराष्ट्र के अंदर। महाराष्ट्र भी योगी मांगता है ना, है या नहीं? ओम नमः पार्वती फतेह हरे हरे महादेव। राक्षसों के दिल में धड़कन हो जाती है इस शब्द को सुनने के बाद, है या नहीं? रोंग रोंग खड़े हो जाते होंगे उनके, जिसमें दिल से निकलता है ओम नमः पार्वती फतेह हरे हरे महादेव। शंभो आदेश। धन्यवाद देना चाहता हूं हमारे आकाश शिंदे का। मैंने उनके विषय में सुना था कि भाई ये पक्का नाथ भगत है, लेकिन पक्का नहीं है, ये सरकारी नाथ भगत है। आने वाले समय में पूरे महाराष्ट्र में इनकी डिमांड बढ़ने वाली है। और जितने भी जिन लोगों ने इस प्रोग्राम का आयोजन किया है, राजमुद्रा प्रतिष्ठान, मैं दिल से इनका धन्यवाद देता हूं। अगला प्रोग्राम बहुत विशेष होगा और बहुत बड़ा होगा। और जितने भी यहाँ पर आपके साथ में ये टीम, जितनी भी टीम आई है, दिल से धन्यवाद आप लोगों का, हृदय से। और ये दीवानगी रखना नाथ संप्रदाय के प्रतीक, बाबा गोरखनाथ जी के प्रतीक। एक समय ऐसा था कि जिसमें छत्रपति शिवाजी महाराज को कैद कर दिया गया मुगलों ने, तो उनकी माता जी चैतन्य कानिफनाथ जी की समाधि पर गई, मड़ी आप लोग जाते हो, सभी जाते हो। हृदय से बाबा को विनती की, आज जो बाबा की मड़ी बनी हुई है वो छत्रपति जी शिवाजी की माता जी ने वो बनाया हुआ है। सब कुछ तंत्र मंत्र सब कुछ है नाथ संप्रदाय के पास में, है या नहीं? हमारे हाथ में माला भी है और एक भाला भी है।
जय श्रीराम,
जय जय श्री राम।
ओम नमो आदेश. मी सर्वांचा लाडका गायक, नाद गायक आकाश शिंदे. तर आज वांबोरी गावामध्ये खूप सुंदर असा थाटामाटात गणरायाच्या या शुभ मुहूर्तावर खूप सुंदर असा नादभक्ती गीतांचा कार्यक्रम झाला आणि वांबोरीकरांचं खूप प्रेम मिळालं. आणि तसंच हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला आहे राजमुद्रा प्रतिष्ठान यांनी खूप सुंदर असं छान यांचं नियोजन होतं. खूप पाऊस होता तरी एवढ्या पावसातही राजमुद्रा प्रतिष्ठान आणि माझ्यावर जेवढे चाहते वर्ग आहे, जेवढे भक्त आहेत त्यांनी पावसात थांबून हा कार्यक्रम पाहिलेला आहे. खूप मला छान वाटलं. तरी सर्वांचे मनापासून खूप खूप आभार.
महेश दाने, सी 24 तास, राहुरी.